Bigg Boss मराठीच्या घरात आर्या जाधवने बिग बॉसला आपला नवरा मानलाय, तर जानवी किल्लेकर तिची सवत झाली आहे. बिग बॉसच्या आवाजावर तर लाखो जण फिदा आहेत. हे bigg boss नेमके कोण आहेत? बिग बॉसना कोण आवाज देतो? असे अनेक प्रश्न चाहत्यांच्या मनात असतील. तर आज आम्ही तुम्हाला बिग बॉसच्या आवाजामागचा खरा चेहरा कोणाचा आहे हे सांगणार आहोत. बिग बॉससाठी त्यांची निवड कशी झाली, ते कोण आहेत आणि ते बिग बॉसमधील कलाकारांना कसं सांभाळून घेतात हे सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर या पडद्यामागच्या बिग बॉसचं नाव आहे ratnakar tardalkar. Ratnakar यांचं बालपण आणि शिक्षण हे मुंबईतील विले पार्लेमध्ये झालं. पार्ले टिळक विद्यालयातून शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी डहाणूकर कॉलेजमधून एम कॉम केलं. पुढे पत्रकारितेची पदवी देखील त्यांनी घेतली. सध्या ते bigg boss बरोबरच इतर डबिंगची कामंही करतात. सोबतच अनेक कार्यक्रमांचं अँकरिंग देखील करतात. पण खूपच कमी जणांना हे माहिती आहे की आपल्या कार्यक्रमाचं अँकरिंग करणारे हे अँकर खुद bigg boss आहेत. रत्नाकर यांनी डबिंग या क्षेत्रात नाव कमावलं, पण या क्षेत्रात ते कधी करिअर करू शकतील असं त्यांना वाटलं नव्हतं. या माध्यमात येण्याआधी ते एका खाजगी कंपनीमध्ये पी आर ओ पदावर कार्यरत होते. त्यानंतर त्यांनी आकाशवाणी, दूरदर्शन यांच्यावर वृत्तनिवेदक आणि व्हॉइस ओव्हर आर्टिस्टची कामं सुरू केली. अनेक लघुपटांसाठी त्यांनी लेखन आणि निर्मिती देखील केली. झी गौरव पुरस्कारासाठीचा व्हिओ असो किंवा अनेक कार्यक्रमांसाठी त्यांचा हा अनोखा आवाज वापरण्यात आला. आत्तापर्यंत त्यांनी पंधराशेपेक्षा अधिक जाहिरातींचे डबिंग केले आहे. मराठी बिग बॉसच्या पहिल्या सीझनसाठी त्यांनी ऑडिशन दिली होती. आयोजकांना त्यांचा आवाज युनिक वाटला आणि त्यांनी बिग बॉससाठी रत्नाकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं. मराठी बिग बॉससाठी त्यांची निवड झाल्यानंतर रत्नाकर यांची खरी तारीवरची कसरत सुरू झाली, कारण त्यांना आपली ओळख लपवावी लागली. अनेकांना यावेळी त्यांच्यावर शंका येऊ लागली. बिग बॉसच्या घरात भांडणं झाली, वादविवाद झाले की रात्री अपरात्री कधीही त्यांना घरातील सदस्यांना हाताळावे लागायचे. त्यामुळे कधीकधी त्यांची झोपही पूर्ण होणं कठीण झालं होतं. रत्नाकर पार्ल्याला राहायचे. बिग बॉसचे आधीचे सीझन हे लोणावळ्याला शूट झाले, त्यामुळे पार्ल्याहून सेटवर त्यांना लोणावळ्याला बोलवले जायचे. या प्रवासात त्यांचे खूपच हाल व्हायचे. मात्र आता हा शो फिल्म सिटीमध्ये होत असल्याने त्यांच्यासाठी खूप सोयीस्कर झाले आहे. बिग बॉसच्या दुसऱ्या सीझनमध्ये शिवानी सुर्वे हिनं गोंधळ घातला होता. त्यावेळी रत्नाकर यांना मध्यरात्री लोणावळ्याला यावे लागले होते. एखाद्या कठीण प्रसंगात आपल्या आवाजामुळे आपुलकी वाटावी, सदस्यांना समजावता यावं म्हणून त्यांनी अनेक बारकावे शिकून घेतले. तर मग तुम्हाला बिग बॉसचा आवाज आवडतो का? तुम्ही bigg boss marathi पाहता का? हे कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.